नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर चला तर आज आपण आलो आहोत आपल्या गावातील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. चला तर मग दर्शन पण घेऊया आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया. मित्रांनो, आधी आपण दर्शन वगैरे घेऊया, नंतर मंदिराचा परिसर वगैरे दाखवण्या दाखवतो तुम्हाला. या आहे मंदिराच्या समोर तुळस, बघू शकता.
उरात पेटाला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई.
आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी.
वाऱ्याच्या येगान धावत आलं या दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलं या दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग आई. दारुगड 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 ग आई.
मित्रांनो, आपले दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आता आपण मंदिराचा परिसर बघूया. चला तर, हा आहे मंदिराचा परिसर. तुम्ही बघू शकता मंदिर कशा प्रकारे आहे. मंदिर हे सड्यावरती आहे. पूर्ण मंदिर आपण आता या बघून घेऊया. इकडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, फुलझाडं वगैरे. इकडे पण फुलझाडं वगैरे लावलेले आहेत. गुलाबाला फूल आलेलं आहे मस्त प्रकार पैकी. इकडे तुळशी वगैरे आहेत. हे पेरूचं झाड, इकडे गुलाबाचे वगैरे झाडं वगैरे आहेत. इकडे आहे मंदिराची विहीर आणि मंदिराच्या बाजूचा परिसर बघा. मंदिराच्या समोरच आहे इथे चाफ्याचं झाड, चांगल्या प्रकारे त्याला फुलं आलेले आहेत, बघू शकता. आणि इकडे मंदिराच्या बाजूलाच काजूची वगैरे झाडं आहेत. त्यांना आता काजू वगैरे धरायला लागले. आणि हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर.
मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झाले, आता आपण जाणार आहोत घरी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका छानशा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.